तर काही नाही झालं तरी हां तर पकडा पकडा त्याला त्याला ठोका धरून. ही जी वृत्ती आहे ना भाजपची, ही फार बेकार आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राचे पाईक आपण म्हणताय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण भक्त असे म्हणतात, आणि एवढे वाईट कसं वागतं हेच समजत नाही मला. एवढे वाईट वागत असतंय. अरे राजकारण काही सात्विकता शिल्लक ठेवान का नाही ठेवणार तुम्ही? फक्त विरोधक आहे, तुमच्या विरोधात बोलतोय, आंदोलन करतोय म्हणून जिथं सापडन तिथं गुंडाळाचं काम करायचं. केवढी कुठली मस्ती आली तुम्हाला हे? हे यांनी चलेचपाट्याला सांगून ठेवलं खाली का रोज बच्चू कडूच्या विरोधात बोलायचं, रोज काही ना काही बोलल्याशिवाय त्याला ठेचायचं. जो महाराष्ट्रभर फिरतं ना त्याला पहिले अमरावती जिल्ह्यात ठेचा आणि मग त्यांना पदं भेटतात लगेच. बच्चू कडूवर बोललंय का मग त्यांना पद भेटतंय व्यवस्थित. असाच प्रकार आहे. आता काय पोलिसांनी निष्पन्न केलं मला माहीत नाही, पण एक चांग प्रामाणिक कार्यकर्त्याच्या बदनाम केल्यामुळं त्याच्या वडिलाला भरती करावं लागलं. त्याच्या वडील वडील आय सी यूमध्ये भरती आहे, तर नाहक बदनामी केली. उद्या घरचे परिवारातले लग्न असन, अधिक काय असन, त्याच्यावर काय परिणाम पडन, कुठल्या गोष्टीशी कसं जोडतोय आपण याचं काही तारतम्य ठेवलं पाहिजे ना. आणि लगेच भाजपचा भाजपचा सोशल मीडियाचा सेल कामाला लागला. बच्चू कडून गँगस्टर ठेवले, हे झालं ते झालं, लगेच बदलामी. मुख्यमंत्री कर्जमाफीवर बोलायला तयार नाही. या गोष्टीबरोबर आंदोलन चालू असतं. आठ वाजले संपले का रात्री हेच काम चालू आहे. कोण सापडतं जिल्ह्यात, आमचा शेतकरी कसा राहतो त्याच्यावर चिंतन नाही करत ते. जिल्ह्यात आपल्या विरोधात कसा संपवायचा, त्याला कसं गारद करायचं, एवढंच सीएमच्या डोक्यात आहे फक्त.
स्थानिक लोकप्रतिनिधी गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्यावर टीका करतात, ते लक्ष देण्याचा भाग आहे का?
ते हे यांचीच यांचीच आहे. हे तर मला वाटतं त्यांना वेगवेगळे काहीतरी आमिषे दाखवत असेल, तू जास्त बोल मग तुला मंत्रीपद भेटन, तू बोलला का तुला उमेदवारी भेटन, दुसरं काय.
काही भाजपचे आमदारांनी पण.
पण तुम्ही गंभीर आरोप करताय मुख्यमंत्र्यावर.
हो ते काय तुम्ही सांगा, मी दोनदा सत्य यांच्यासोबत असताना पण बोललोय. कारण नसताना तुम्ही त्यांचं पाठबळच देताय. तुम्ही तुम्ही अशा पद्धतीचे वाचाळवीर जे प्रत्येक जिल्ह्यात निर्माण केले ना, त्याचे परिणाम भोगावं लागत. आणि एवढं वाईट राजकारण कोणी करत नाही. दोन कामं कमी केलं तर चालतंय, पण आपल्यामुळं कारण नसताना कोणाला वाईट केलं जात असेल, लोक अशा प्रकारचे मागं लावून दिले जात असेल तर ते चुकीचं आहे ना.
जबाबदार कोण आहे याला आणि काय कारवाई व्हायला?
हे सगळे सी एम साहेबच जबाबदार आहे, मुख्यमंत्र्याला तेच काम आहे. लहान लहान गोष्टीसाठी फोन करतोय जिल्ह्यामध्ये, लहान गोष्ट असली का लगेच सीएमचा फोन असतो. आमची इथं डी डी आर, मी बँकेचा अध्यक्ष आहे, तर त्या डी डी आरला आणि त्या तुमच्या जेटीला महिन्यातून एक फोन तर मुख्यमंत्र्याचा असतंच. बच्चू कडू सापडतं का, अजून का अटक केली नाही, कसं सापडणार तो?
अ, बच्चू भाऊ, शेतकरी आत्महत्या खूप वाढल्या आणि खास करून अतिवृष्टी सुरू झाल्या तेव्हापासून रोज मराठवाड्यात एक दोन शेतकरी आत्महत्या करतात. हे सगळं आणि अजूनही हवी तशी मदत शेतकऱ्यांना मिळत नाही, आत्महत्या वाढतात.
काय होतंय का एकंदरीत शेतातलं चित्र पाहिलं का मन खचून जातं आणि मग एकदा मन खचल्यानंतर दुसरा एक आधार सरकार म्हणून असतं ते नाही राहिलं. एकदा सरकारनं असं म्हटलं असतं का तुम्ही काही घाबरू नका, आम्ही पूर्ण मदत करू, उभं करू, वर्षभर उभं करू आणि पुढच्या वर्षी बियाणासाठी पण तुम्हाला ताकद देऊ, असं न बोलता अजितदादा म्हणतोय सोंग करता येत नाही, काय आधार राहील शेतकऱ्याला? तुम्ही जे म्हणता इकडे पैसे नाही म्हणतोय मुख्यमंत्री, आज करू उद्या करू, अरे तुम्ही किती मदत करणार आहे, कशी करणार आहे, कोणासाठी करणार आहे? तुमचे पंचनामे सरसकट का तुम्ही मदत करत नाही? महाराष्ट्र सगळ्या इकडे पावसानं धू धू धुतल्या गेला आणि तुम्ही आता पंचनामे करायला लागले. पंचनामेमध्ये आता मी संभाजीनगर जालन्याचं पाहिलं तर नदीच्या काठावरचे शेतकरी घेणार, नदीच्या बाहेरचे शेतकरी घेणार नाही, कारण सततच्या पावसामध्ये निकषात ते बसत नाही. अतिवृष्टीच्या एक एम एम पाऊस कमी झाला तरी तुम्ही ते घेणार नाही. वा, ही कुठलं धंदा आहे? राज्याला काही अधिकार आहे का नाही? नियमावर बोट ठेवून फक्त आत्ता काम करायचं आणि तुमचे सगळे धंदे बगर नियमाचे चालू ठेवायचे. या राज्यामध्ये ऐवज वाळू येत नाही का रे? गुटखा येत नाही? ते कसे काय कायदेशीर बगर कायदेशीर धंदे चालू आहे तुमचे? तिथं तुम्हाला सगळे आहे, सगळे धागे दोरे तुमचे लागलेले आहे व्यवस्थित, तिथं तुम्हाला काही पाहायचं नाही. आणि शेतकरी आला का नियमावर बोट ठेवून काम करायचं. आता एकसष्ट एम एमचा पाऊस पडल्यानंतर समजा साठ पडला, नुकसान होत नाही, मग त्याची वस्तुस्थिती पाहणार नाही मुख्यमंत्री, त्यावर तुम्ही जाणार नाही, हे चुकीचं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.